लहानग्यांच्या सुप्त गुणांना चालना देण्यासाठी यशवंत चव्हाण क्रीडांगणामध्ये शिवसेना कल्याण शहर शाखा आणि रवि पाटील फाउंडेशन आयोजित बालमहोत्सव गुरुवारी कल्याण पश्चिमेत आयोजित करण्यात आले होते. बालमहोत्सवाला शालेय विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचे दिसून आले. महोत्सवाचे हे तिसरे वर्ष होते. यावेळी चित्रकला, निबंधलेखन आणि रांगोळी अशा विविध स्पर्धा भरवण्यात आल्या, ज्यामध्ये देण्यात आलेल्या सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि सामाजिक विषयावर विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदररित्या आपली कल्पनाशक्ती सादर केल्याचे दिसून आले. यावेळी व्यासपीठावर झालेल्या कार्यक्रमाला शिवसेनेच्या उपनेत्या विजया पोटे, शहरप्रमुख रवि पाटील, उपशहरप्रमुख सुनील वायले, माजी नगरसेवक गणेश जाधव, प्रशांत भामरे, माजी महापौर वैजयंती घोलप, मयूर पाटील यांच्यासह युवा सेनेचे सुचित डांबरे, अनिरुद्ध पाटील आणि शिवसेनेचे आदी मान्यवर उपस्थित होते.
जिस्म मुझे दे के मिट्टी का शीशे सा दिल क्यों बनाया.
माझं नाव निधी गणेश पागेरे.
माझं नाव अरायना किरण अंकुश.
माझं नाव लावण्य सुभाष पाटील. माझं नाव सारा सचिन जाधव.
माझं नाव निर्जला सुभाष पाटील.
मेरा नाम कर्तव्य अवलेश उपाध्याय और हम लोग के ग्रुप का नाम है जीरो डिग्री क्रू.
हमारा क्रू का नाम है जीरो डिग्री डांस क्लब.
हमारे क्रू का नाम है जीरो डिग्री क्रू और हमारे इंस्टीट्यूट का नाम है zero degree dance institute, Kalyan east में. और मुझे 10 साल हो गए वहाँ पे सीखते सीखते, सब लोग को 5-6 साल हो गए. हम लोग को उस क्लास में, उस इंस्टीट्यूट में बहुत मज़ा आता है. हम लोग के सर बहुत मस्त है और हम लोग इंडियाज गॉट टैलेंट किया है हम लोग, जिसमें हम लोग सेकंड रनर अप है. न्यू ओनर सुपरस्टार किया है, उसमें थर्ड रनर अप है. Indian hip hop dance championship की हम लोग गोल्ड मेडलिस्ट और सिल्वर मेडलिस्ट है. और
मला या कार्यक्रममध्ये येऊन खूप चांगलं वाटलं. इथले पब्लिक मला खूप आवडली, म्हणजे डान्स करताना चेअर करत होते आम्हाला. आम्ही नाचलो इथे, सोलो पण नाचलो, ग्रुप पण नाचलो. आम्हाला खूप आवडलं इथं येऊन.
आम्हाला इकडे येऊन खूप मज्जा आली. आम्ही इथली ऑडियन्स पण खूप चांगली आहे, चेअरअप वगैरे करत होते आणि आज आम्ही लोकांनी जोगवा सादर केला इकडे आणि आम्हाला तो करून खूप मज्जा आला.
आम्हाला या कॉम्पिटिशनमध्ये येऊन खूप मजा आली. इथला ऑडियन्स खूप चांगले आहे, जज खूप चांगले आहे. आम्ही जोगवा केला, कॉम्पिटिटर खूप आहेत, स्टेज पण एकदम भारी आहे.
किती वर्षापासून तू डान्स शिकते?
3-4 वर्ष झाले मला.
आज ते जे कार्यक्रम केलं, त्या डान्स शिकायला किती दिवस लागले तुम्हाला?
आम्हाला एक महिना लागला.
आपण आपल्या सराबद्दल काय बोलणार आहे?
सर आमचे खूप भारी आहेत, आम्हाला सपोर्ट करतात आणि असं नाही की जे आले नाही त्याला मीन्स बोलतात की तुम्हीच करा, असं नाही बोलत. मीन्स ती स्टेप आली नाही तर ते करवतात बस.
डान्स शिकताना तुझी तब्येत चांगली असते?
हा.
योगा करायची गरज असते?
नाही.
नाही. काय?